नमस्कार, Anandache secret तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. फ्रेंड्स, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की मी आदरणीय शिवानी दीदींचं एक सेशन अटेंड केलं होतं आणि त्यामधून मी काय काय शिकले हे मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचेच पुढचे काही पॉईंट्स बघणार आहोत. मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप सुंदर प्रतिसाद दिला, तुमच्या सुंदर सुंदर कमेंट्स आल्या, भरपूर लाईक्स आले आणि फ्रेंड्स याच्यामुळेच मला व्हिडिओ बनवायला खूप प्रेरणा मिळत असते, तुमच्या लाईक्समुळे, तुमच्या कमेंट्समुळे. आजचा व्हिडिओ खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे sankalp se siddhi. म्हणजेच आदरणीय शिवानी दीदींनी सांगितलं की जे काही आपण संकल्प करू ते एक ना एक दिवस अस्तित्वात येतात, म्हणजे येतातच. Whatever thought we create it will manifest, so think very carefully. दीदी म्हणाल्या की जे काही आपण संकल्प करतो म्हणजे फक्त बोलूनच नाही तर फक्त आपल्या मनात विचार जरी आले तर तोच विचार सतत सतत करून एक ना एक दिवस तो आपली रियालिटी बनतो. sankalp se siddhi हा एक युनिव्हर्सल लॉ आहे, त्याच्यामुळे तो सगळ्यांसाठी सारखंच काम करतो आणि तो नक्की काम करतोच. आदरणीय शिवानी दीदींनी सांगितलं की आपले संकल्प किंवा आपले विचार हे एखाद्या बी प्रमाणे असतात. ज्याप्रमाणे आपण एखादं बी जमिनीत पेरतो आणि हळूहळू त्यातून रोपटं उगवतं, हळूहळू त्याचा वृक्ष बनतो, याच्यात आपल्याला अजिबात डाऊट नसतोच की हे होणारच आहे. म्हणूनच बी पेरतानाच ते योग्य बी पेरा. एकदा की त्या झाडाला फळ लागलं की मग आपल्याला अजिबात कंप्लेंट करत बसण्याचा काहीही उपयोग होत नाही. झाडावरचं ते फळ हे फक्त एक रिझल्ट आहे त्या बीचा, म्हणजेच त्या आपल्या मनातल्या संकल्पाचा किंवा विचाराचा. म्हणून ते खूप विचारपूर्वक करणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांना सवय असते की सतत ते काही ना काहीतरी निगेटिव्ह बोलत असतात. म्हणजे समजा माझे मुलं तर माझं ऐकतच नाही, किंवा माझे पती तर माझ्याकडे लक्षच देत नाही, किंवा माझं तर सारखं हेच दुखत असतं, किंवा मला तर अजिबात किंमतच नाही घरात. असं जेव्हा आपण सतत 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 बोलत असतो, इतरांनाही सतत सतत तेच तेच सांगत असतो, तेव्हा आपण फक्त हे बोलत नसतो तर आपण त्या संकल्पाचं ते बी रोवत असतो. आणि जेव्हा आपण हे बी रोवतो मग त्याच्यात डाऊटच नाही की फ्युचरमध्ये एक ना एक दिवस या संकल्पाला फळ येणारच, म्हणजे ही रियालिटी होणारच, हे अस्तित्वात येणारच आहे. म्हणून इथून पुढे आपल्याला आता खूप काळजीपूर्वक संकल्प करायचे आहे की आपल्याला जे जीवनात फक्त हवं आहे, भले याची रियालिटी आपली वेगळी असली पण आपल्याला जे हवं आहे, आपल्याला जसं बनायचं आहे, आपल्या मुलांसाठी, घरातल्यांसाठी, सगळ्यांसाठीच आपल्याला संकल्प अतिशय काळजीपूर्वक, अतिशय पॉझिटिव्हच करायचे आहेत. त्यानंतर आदरणीय दीदींनी एक अतिशय गमतीदार गोष्ट सांगितली की आपल्या संस्कृतीमध्ये अतिशय सुंदर नावं ठेवण्याची पद्धत होती. आपल्या पूर्वजांचे नावं अतिशय अर्थपूर्ण, हाय व्हायब्रेशनवाले होते, कारण आपलं नाव हे दुसऱ्यांनी आपल्यासाठी आपल्या जीवनातला केलेला सर्वात मोठा संकल्प असतो. कारण आयुष्यभर आपल्याला त्या नावाने सगळेजण हाक मारत असतात, त्याच्यामुळे सतत सतत हाक मारून, जसं आपण मंत्रांची सिद्धी करण्यासाठी सतत सतत ते मंत्रांचे उच्चारण करतो तेव्हा तो मंत्र सिद्ध होतो, तसंच आहे sankalp se siddhi. जेव्हा सतत सतत त्या संकल्पाला आपण म्हणतो किंवा सतत सतत त्याचं उच्चारण होतं तेव्हा ते सिद्धीला जातं. त्याचप्रमाणे आपलं नाव पण असतं की सतत आपल्याला सगळेजण आपल्या नावाने हाक मारत असतात, म्हणून फ्युचरमध्ये कधी ना कधी हे नाव सिद्धीला जातं, त्यालाच म्हणतात sankalp se siddhi. sankalp se siddhi हे तर खूप वर्षापूर्वी आपल्या पुराणांमध्ये लिहून ठेवलेलं आहे, पण आपल्याला माहीतच नव्हतं. आता जेव्हा परदेशी लोक आपल्याला law of attraction law of attraction असं सांगताय तेव्हा आपल्याला ते समजतंय. असो, आता तरी आपल्याला समजलंय. तर दीदींनी सांगितलं, त्याच्यामुळे नावं पण सगळ्यांची खूप अर्थपूर्ण पाहिजे, कारण त्या त्या त्याच नावाने आपण आयुष्यभर त्या व्यक्तीला हाक मारणार आहोत. माझ्याही मुलांची नावं मी खूप अर्थपूर्ण ठेवलेली आहेत. माझ्या मुलीचं नाव समृद्धी आहे, मुलाचं नाव उत्कर्ष आहे. त्याच्यामुळे ऑफकोर्स मला खात्री आहे की फ्युचरमध्ये समृद्धीला खूप समृद्धी मिळणार आहे, उत्कर्षचा खूप उत्कर्ष होणार आहे. आणि माझं नावही माझ्या आईवडिलांनी शीतल ठेवलेलं आहे. मला तरी माझा स्वभाव शांत वाटतो, माझ्या घरच्यांना विचारावं लागेल माझ्या स्वभावाबद्दल, तोही सिद्धीस आलेला दिसतोय त्यांचा संकल्प. त्यानंतर आदरणीय शिवानी दीदींनी काही संकल्प बनवायला सांगितले. त्या बोलल्या की आता आपण असे काही संकल्प तयार करू जे आपल्याला रोजच्या जीवनात उपयोगी पडतील. मग त्यांनी काही संकल्प जनरल सांगितले की जे सगळ्यांनाच उपयोगी पडतील, आणि काही त्याच्यानंतर संकल्प स्वतःच तयार करायला सांगितले की आपल्या लाईफमध्ये आपली परिस्थितीनुसार, आपल्या सिच्युएशननुसार किंवा आपल्याला काही आजार असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यानुसार त्यांनी संकल्प तयार करायला सांगितले. तर सुरुवातीला त्यांनी काही जनरल संकल्प सांगितले, ते मी सांगते. मी शक्तिशाली आत्मा आहे, मी शांत आहे, मी खुश आहे, मी कॉन्फिडंट आहे, मी स्थिर आहे, मी निडर आहे, I am giver, I am confident, मी देणारी आत्मा आहे. असे हे जनरल अफर्मेशन जे सगळ्यांना उपयोगी पडतील आणि हे रोज म्हणायचे आहे. त्यानंतर एक हेल्थसाठी काही अफर्मेशन सांगितले की my mind and body is perfect and healthy, म्हणजेच माझं शरीर आणि माझं मन हे स्वस्थ आहे. मग त्यानंतर ते म्हणाले की ज्यांना पर्टिक्युलर काही आजार आहे किंवा काही दुखतं आहे त्यांनी त्याच्यानुसार अफर्मेशन बनवायचं आहे. म्हणजेच जर कुणाला डायबिटीस आहे तर ते असं म्हणू शकताय की माझी शुगर लेवल ही नॉर्मल आहे, किंवा शुगर लेवल नॉर्मल किती असते ती त्याचा नंबर लिहायचा आहे की माझी शुगर लेवल इतकी इतकी आहे. त्याचप्रमाणे जर कुणाला ब्लड प्रेशर असेल तर मग हाय बी पी असेल, लो बी पी असेल तरी त्यांनी म्हणायचं की my blood pressure is normal.
आणखी कुणाचंही काही दुखत असेल तर तो बॉडी पार्ट किंवा तो आजार माझा नॉर्मल आहे, असे आपण वेगवेगळे अफर्मेशन्स किंवा संकल्प आपल्यासाठी तयार करू शकतो वेगवेगळ्या सिच्युएशनसाठी. त्यानंतर पुढचा संकल्प दिदींनी रिलेशनशिपसाठीच म्हणजे नातेसंबंधांसाठी सांगितला की I accept people, people accept me, म्हणजेच मी सर्वांचा स्वीकार करते आणि सर्व माझा स्वीकार करतात. माझे सर्व नातेसंबंध हे प्रेमाने सन्मानाने भरलेले आहेत, मजबूत आहे. आणि माय फॅमिली is United म्हणजेच माझा परिवार एकजूट आहे. हा संकल्प तर अगदी आपण रोज सतत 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 डोक्यात ठेवायचा आहे, म्हणत राहायचा आहे. आता पुढचा संकल्प त्यांनी आपल्या कामासाठी किंवा प्रोफेशनसाठी सांगितलेला आहे की पुढच्या एक वर्षात आपण काय बनवू इच्छितो किंवा बिझनेसमध्ये काय मिळवू इच्छितो किंवा एखाद्या बिझनेसमध्ये काही प्रॉब्लेम इश्यू चालू असेल तर ते सॉल्व्ह करू इच्छित असेल किंवा एखादं टार्गेट अचीव करायचं असेल, एखादं प्रोजेक्ट कंप्लीट करायचा असेल तर त्यानुसार आपण आपला संकल्प तयार करायचा आहे. I am, मग आपल्याला जे बनायचं आहे ते पुढे लिहायचं आहे की मी हे डॅश डॅश बनलेली आहे किंवा I have achieved dash dash, जे आपल्याला बिझनेसमध्ये अचीव करायचं आहे ते, किंवा एखादा प्रश्न सोडवायचा असेल तर everything is resolved and perfect, म्हणजेच सगळं माझ्या सॉल्व्ह झालेलं आहे आणि आता सगळं परफेक्ट आहे. हे असे संकल्प आपण आपल्या कामासाठी बनवू शकतो आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा संकल्प म्हणजे success is certain for me, सफलता मेरे लिए निश्चित है, म्हणजे यश माझ्यासाठी निश्चित आहे. हा खूप म्हणजे खूप पॉवरफुल संकल्प आहे. हा पण आपण आपल्या कामासाठी, करिअरसाठी रोज म्हणजे रोज करायचा. आणि last but not the least, खूप खूप जास्त पॉवरफुल, सगळ्यात जास्त महत्त्वाचा संकल्प आदरणीय शिवानी दीदींनी सांगितला तो म्हणजे परमात्मा की शक्तियाँ और दुआओं का सुरक्षा कवच मेरे चारों तरफ हमेशा मेरे साथ है, म्हणजेच ईश्वराच्या शक्तींचा आणि आशीर्वादाचं सुरक्षा कवच नेहमी सतत माझ्या चारी बाजूला आहे. तर त्या बोलल्या हा संकल्प म्हणण्याची काय गरज आहे, तर आपण सतत वावरत असतो या समाजात, स्कूल कॉलेजेसमध्ये, ऑफिसमध्ये, मार्केटमध्ये, आणि सतत आपल्या आजूबाजूला जी ही सगळी लोकं असतात त्यांचे व्हायब्रेशन्स सतत या सृष्टीमध्ये पसरलेले असतात आणि या सगळ्या सगळ्यांच्या व्हायब्रेशनचा आपल्यावर परिणाम होऊ नये, ते आपल्यामध्ये येऊ नये म्हणून हे आपल्याला सुरक्षा कवच एक तयार करून घ्यायचं आहे आपल्या आजूला आजूबाजूला. हे आपण त्या बोलल्या की एक व्हाईट लाईट आपल्यावर पडतो आहे असं इमॅजिन करून त्या व्हाईट लाईटचं असं एक पूर्ण सुरक्षा कवच आपल्या चारी बाजूंना वर खाली पूर्णपणे आपल्याला कव्हर करत आहे असं आपण इमॅजिन करून हे सुरक्षा कवच रोज आपल्यासोबत ठेवायचं आहे कुठेही जाताना कधीही. त्यामुळे आपलं याच्यात सर्वांपासूनच रक्षण होणार आहे.
हा सगळ्यात जास्त पॉवरफुल महत्त्वाचा संकल्प आहे. हा अतिशय रोज रोज म्हणायचाच आहे आपल्याला कंपल्सरी. आता हे सर्व संकल्प नक्की करायचे कधी, तर हे संकल्प करण्याच्या महत्त्वाच्या तीन वेळा दीदींनी सांगितल्या आहे. सगळ्यात पहिली म्हणजे रात्री झोपताना. तर रात्री जस्ट झोप येण्याच्या आधी जो आपला विचार असतो, जो थॉट असतो, तो म्हणजे तो संकल्प. तर म्हणूनच रात्री झोपण्याच्या पंधरा मिनिटं आधी, अर्धा तास आधी आपल्याला टी व्ही बंद करायचा आहे, मोबाईल बंद करायचा आहे, ऑफिसच्या गप्पा, कामाच्या, टेन्शनच्या, चिडचिडीच्या सर्व गप्पा बंद करायच्या आहे. एकदम आपण शांत व्हायचं आहे. पॉसिबल असेल तर पंधरा वीस मिनिट मेडिटेशन करायचं आहे, काहीतरी पॉझिटिव्ह वाचायचं आहे, पॉझिटिव्ह ऐकायचं आहे. हे जे सगळे संकल्प आपण बघितले ते आपण डायरीत लिहायचे आहे आणि त्याच संकल्पांमधला जे आपल्याला जीवनात हवं आहे, बनायचं आहे, तोच थॉट मनात ठेवून लगेच आपल्याला झोपून घ्यायचा आहे. कारण हाच थॉट आपण मनात ठेवून लगेच झोपल्यानंतर तो थॉट आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्येच म्हणजेच अवचेतन मनामध्ये जातो. ज्याप्रमाणे आपण बी जमिनीत रोवतो त्याप्रमाणे हा रात्रीचा संकल्प आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये रोवला जातो आणि त्यामुळे त्याचं फळ हे कधी ना कधी नक्कीच मिळणार, हे पण एकदम त्याच्यात काही डाऊटच नाही आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी वेळ म्हणजे सकाळी उठल्या उठल्या लगेच, कारण रात्री झोपताना इमिडिएट आणि सकाळी उठल्या उठल्या पण लगेच या दोन वेळांमध्ये आपल्या सबकॉन्शियस माइंडचं गेट उघडं असतं. त्यामुळे सकाळचा पण अगदी पहिला विचार जो असतो तो पण आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये म्हणजे अवचेतन मनात जातो. अवचेतन मन म्हणजे काय, ते कसं काम करतं याच्यावरही आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, नसेल बघितला तर नक्की बघा, मी त्याची लिंक देते आहे. तर आपण दिवसभरात जे काही कामं करतो ते आपण आपल्या कॉन्शियस माइंडने करतो, पण रात्री झोपतानाचा शेवटचा थॉट आणि सकाळी उठल्या उठल्याचा पहिला थॉट हा आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जातो. त्यामुळे ह्या दोन वेळांमध्ये आपल्याला पॉझिटिव्ह संकल्प करणं खूप खूप गरजेचं आहे. म्हणूनच आपण लहानपणी असं ऐकलेलं पण आहे की आज सकाळी सकाळी कुणाचा चेहरा पाहिला काय माहिती, म्हणजे जो थॉट आपण सकाळी सकाळी क्रिएट केलेला असतो त्याचप्रमाणे आपला पूर्ण दिवस जातो. आणि तिसरी महत्त्वाची वेळ म्हणजे जेवणाच्या आधी. आपण आपल्या सर्वांना माहीतच आहे की जैसा अन्न वैसा मन. म्हणूनच आपण लहानपणी शिकलेलो आहे की जेवायला बसण्याच्या बसल्यावर आपण आपल्या ताटाला म्हणजेच आपल्या अन्नाला नमस्कार करतो, प्रार्थना म्हणतो एखादी, आणि मग जेवायला सुरुवात करतो. आपण त्या ईश्वराला त्या अन्नासाठी धन्यवाद देतो, कृतज्ञता व्यक्त करतो. आणि हे असं केल्यामुळे आपल्या मनात Positive thoughts येतात, म्हणजे पॉझिटिव्ह संकल्प आपण करतो, व्हायब्रेशन आपल्या सगळ्या पॉझिटिव्ह होतात आणि त्या सर्वांमुळे आपलं आपल्या समोरचं अन्नसुद्धा खूप पॉझिटिव्हली चार्ज होत असतं. आणि असं अन्न आपण खाल्ल्यामुळे ते आपल्या शरीरात जाऊन सुद्धा तशाच प्रकारच्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशन आपल्या बॉडीमध्ये सुद्धा तयार होत असतात. असे अशा प्रकारचं अन्न किंवा पाणी कसं चार्ज करायचं, पाण्याला आपल्यासाठी अमृतासमान कसं बनवायचं किंवा आपण जे जेवतोय त्याला प्रसादासमान कसं बनवायचं, याचे सुद्धा खूप सुंदर व्हिडिओज, पाण्याचे अद्भुत रहस्य याची प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर आहे, नक्की बघा. खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आहेत ते, त्याची लिंक देते आहे. तर मग अशा प्रकारे दीदींनी सांगितलं की जेवणाच्या आधी कंपल्सरी आपल्याला काही ना काही प्रार्थना, प्रार्थना नसेल येत, श्लोक नसेल येत तरीही फक्त नमस्कार करून त्या ईश्वराचे धन्यवाद आपल्याला व्यक्त करायचे, कृतज्ञता व्यक्त करायची आहे त्या आपल्याला मिळालेल्या अन्नासाठी. कृतज्ञता कशी व्यक्त करायची, ग्रॅटिट्यूडचे काय फायदे, कोणी करायची कोणी करायचे नाही, यावर पण एक खूप सुंदर प्लेलिस्ट आहे, ती पण नक्की बघा. त्यामुळे मग जैसा अन्न वैसा मन, जैसा पाणी वैसी वाणी होणार आहे आपली. तर मग फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओचं संपूर्ण श्रेय आदरणीय शिवानी दीदींना आहे, कारण त्यांच्याच सेशनमध्ये मी या सगळ्या गोष्टी ऐकलेल्या आहेत, त्यांच्याकडून मी या शिकले आहेत आणि मीही स्वतः या अंमलात आणण्याचा प्रयत्न करते आहे. व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट्समुळे मला प्रेरणा मिळतच आहे, त्यामुळे कमेंट्सही करा. पुढचाही व्हिडिओ अतिशय इन्फॉर्मेटिव्ह, इंटरेस्टिंग होणार आहे. आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much.